नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शहरात कार्यालय केले की आमदार होता येते, मी आमदार होणारच, आण्णासाहेब शेलार यांना विश्वास. हरिभक्तपरायण चाळक महाराजांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे झाले उद्घाटन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच ऋषिकेश शेलार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आण्णासाहेब शेलार यांचे श्रीगोंदा येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन हरिभक्तपरायण बाबा महाराज चाळक यांच्या हस्ते आज सायंकाळी अनेक मान्यवर व उपस्थित कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. श्रीगोंदा शहरामध्ये संपर्क कार्यालय केले की आमदार होता येते हे अनेकांनी दाखवून दिल्यानं मी सुद्धा आज संपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले आहे. यामुळे उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडून येऊन आमदारच होणार असा विश्वास आण्णासाहेब शेलार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. 2000 सालच्या पंचवार्षिक निवडणुकीत आम्ही लढलो, तदनंतर आजतागायत लोकसंपर्कात आहोत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मतदारसंघात रस्ते, शाळा, खोल्या, संरक्षण भिंती आदी कामांना प्राधान्य दिले. यामुळे आमच्यासारख्या बहुजनांना संधी मतदार देतील असा आशावाद लोकनियुक्त सरपंच ऋषिकेश शेलार यांनी बोलून दाखविला. ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच साजन पाचपुते कार्यालय उद्घाटन कार्यक्रमास व ऋषिकेश शेलार यांचे वाढदिवसास आले असताना ते बोलताना म्हणाले की शेलारांचे माझ्यावर खूप उपकार आहेत, यामुळे केव्हाही व कधीही आवाज द्या, उपकाराची फेड करायला उभा असेन. पडीच्या काळात आण्णासाहेब शेलार यांनी मदत केली, यामुळे मी सुद्धा संकट काळात म्हणाल तेव्हा पाठीमागे उभा राहीन असा विश्वास साजन पाचपुते यांनी यावेळी व्यक्त केला. आजपर्यंत जेथे काम केले तेथे पुन्हा जायचे नाही हे आम्ही पक्के ठरवले आहे. दुसऱ्याला संधी देण्याचे आम्ही ठरवलेलेच आहे. यामुळे एकदा आमदारकीची संधी द्या, त्याचे सोनेच करणार. वीज, रस्ते, पाणी हे विषय कायमचे संपूर्णच टाकू असे ठणकावून आण्णासाहेब शेलार यांनी बोलताच जोरात टाळ्याचा कडकडाट झाला. Daksh Times24ला बोलताना विधानसभेचे उमेदवार आण्णासाहेब शेलार म्हणाले,
आज गणरायाच्या ह्या शुभमुहूर्तावरती श्रीगोंदा शहरामध्ये आण्णासाहेब शेलार संपर्क कार्यालय सुरू केले. त्याचे कारण एक होतं की गेले अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून मी विधानसभा निवडणूक लढवणार हे जाहीर केलं होतं. मधल्या काळामध्ये अनेक तालुक्यातील आपल्या श्रीगोंदा नगर मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्त्यांशी संपर्क साधून या ठिकाणी दौरा आयोजित करून लोकांची मनं त्या ठिकाणी ऐकून घेतली. लोकांची एक मानसिकता तयार झाली की तुम्ही ही निवडणूक लढवली पाहिजे, म्हणून हा निर्णय मी घेतला. मधल्या काळामध्ये माझ्याविषयी एक वेगळ्या बावड्या उठत होत्या की हा स्टंट आहे, हा कुठंतरी कोणाची सुपारी घेतलेला विषय दिसतोय. परंतु माझी एक सर्व तालुक्यातील श्रीगोंदा आणि नगर मतदारसंघातील सर्व नेते कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, मी कुठाची कधी आयुष्यात सुपारी घेतलेली नाही, मी कधीही सूडबुद्धीचं राजकारण केलं नाही, परंतु मी पाहतो गेले 30-40 वर्षापासून जे प्रश्न तालुक्यात लोकांचे आहेत ते प्रश्न जागेवरतीच आहेत, प्रश्न एकही मार्ग लागला नाही. मग कुकडीच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी तो तसाच भिजत पडलेला आहे. कुकडी विसापूरमध्ये सामायिक करण्याचा प्रश्न तसाच पडला आहे. MIDCचा प्रश्न हा कायमस्वरूपी तसाच आहे. साखळा योजनेचा प्रश्नावर अनेक आंदोलन झाले, तो विषय तसाच आहे. तरुणांना रोजगार निर्माण होईना, MIDC उभा व्हायना, हे जे प्रश्न घेऊन निवडणुका ज्या ज्या लोकांनी लढवले ते प्रश्न अद्याप सुटले नाहीत, ते प्रश्न कुठलेही मार्गी लागले नाहीत. म्हणून ही निवडणूक मला खऱ्या अर्थाने लोकांच्या, जनतेच्या, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जोरावरती ही निवडणूक मी लढवणार आहे. मी तर सध्या कुठल्या पक्षामध्ये नाही, मी सगळ्या पक्षाच्या लोकांना मदत केलेला कार्यकर्ता आहे, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना मदत केलेला कार्यकर्ता आहे. म्हणून आता कुठंतरी माझी एक भावना आहे, गेली 15 वर्षे मी जिल्हा परिषदेमध्ये काम केलं, 2.5 वर्षे दोनदा टर्म मी त्या ठिकाणी जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम करून ह्या तालुक्यामध्ये एक वेगळा ठसा कामाचा उमटवलेला आहे. आजही प्रामाणिकपणे जिल्हा परिषदेची प्रत्येक गावोगाव त्या ठिकाणी मी मदत करण्याचं काम केलं, सर्वसामान्य जनतेमध्ये कायमस्वरूपी जाण्याचं काम केलेलं आहे. म्हणून ही निवडणूक मी खऱ्या अर्थाने लढवणार आहे. आणि माझं मी ग्रामीण भागात असल्यामुळं शहरी भागातले कार्यकर्ते असले तरी कुठंतरी बसावं लागतं, मग ते कॉन्टॅक्टमध्ये राहत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने श्रीगोंदा शहरात कार्यालय घेतल्यामुळं कार्यकर्ते वाढतात आणि त्याचा सगळ्या तालुक्यामध्ये एक चांगला मेसेज जातो आणि त्याच्यातून ही निवडणुकीला एक चांगलं पोषक वातावरण तयार होतं. म्हणून आज खऱ्या अर्थाने कार्यालय आपण सुरू केलेलं आहे.
भल्या पहाटेच गावात येणारे पुढाऱ्यांनी आतापर्यंत काय केले? लोकांना फक्त शब्दात गुंडाळून गोलमाल केल्यानं आमदारकी घशात घातल्याची खंत अनिल ठवाळ यांनी बोलताना व्यक्त केली. यावेळी अनेकांची भाषणं झाली. गणेश विसर्जन व आरत्या असूनही मोठ्या संख्येने कार्यकर्ते थांबून होते. संपर्क कार्यालय थाटल्यानं सर्वत्र चर्चेला उधाण आले असून कार्यकर्ते सक्रिय झाल्याचं समजत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.